चला ए बसून घ्या तुम्ही दोघी. काय ग, का फिरायला लागलाय? जत्रेला आलाय काय? चला आत लवकर. कुठे जागा तुझी? चल बसून घे लवकर. कुठे जागा त्या दोघींच्या जागा द्या. मध्ये उठून जायचं नाही का? हा आलो आवाज ए बरोबर लागलाय साऊंड. आता हलवायचा नाही बाळा, फक्त असा हात केला की आवाज चढवायचा, असा हात केला की इक्विलायझर टाकायचा, असा हात केला की आवाज कमी, असा म्हणजे इक्विलायझर, वरूनच हात असं केला की इक्विलायझर काढायचा. लक्षात ठेव. तुझा मोबाईल बंद आहे का? मेसेज बघत बसायचं नाही घरचे. हा वहिनीचे मेसेज बघत बसशील, बघाय नाही, मोबाईल बंद. चला येणारा अर्धा तास आता इकडे माता भगिनी मोबाईल बंद आहेत का सगळ्यांचे? हा हळूच मोबाईल काढून बोलत बसायचं नाही. एक तास मस्त. आणि एकदा टाळ्या जोरात, टाळ्या वाजवा जोरात जोरात जोरात, हात वरती जोरात, अजून कडाक. साब मंगल आहे, सब आनंद आहे. चला व्हेरी गुड. हा एक दंगा करायचा नाही. ते काय काय पाहिजे? आम्ही मी बघतो त्यांना, तुम्ही काळजी करू नका. तिथून बोलायचं नाही. काय तुम्हाला काय पाहिजे सांगा. तिथं का उभा आहे तुम्ही? का तिथं उभा आहे? नाही मी बघतो ते, ते नाही दंगा करत नाही. डिस्टर्ब करू नको बाळा, चल तिकडे. मी चला इकडचे पुढे मुलं सगळे. हा चला. ए पोरांनो, दंगा करायचा पाहिजे तिथं मस्त दंगा करायचा, टाळ्या वाजवायच्या, काही विषय हसायचे आहेत हसायचं, टाळ्या वाजवायच्या. विनाकारण दंगा केला तर माझा एक नियम आहे महाराष्ट्रात, सगळीकडे फिरतो, महाराष्ट्र नाही अखंड राष्ट्रभर, मुलांना सुरुवातीला सांगतोय, शिक्षकांना आता तुमच्या पालकांनी बंधनं घालून दिलेत. महाराष्ट्र शासनाचा नियम आहे आणि तुमच्या लाडक्या पालकांचा नियम आहे आमच्या शिक्षक बांधवांना, आमच्या नवसाच्या कार्ट्याला मारायचं ना. काय वाटेल ते केलं तर हात लावायचा नाही. आणि एखादा शिक्षक असतो काय स्वतःच्या लेकराला तुमच्यामध्ये बघतो, त्याला नाही समजायला एखादा रपाटा मारतो, जरा मारलं की दंगा म्हणजे असं त्या मम्मीला फोन, मम्मी मला लय मारलं, मम्मी लगेच दुसऱ्या दिवशी पर्स घेऊन हजर कॉलेजमध्ये, मुख्याध्यापकाच्या तात्यांच्या केबिनमध्येच कोणी मारलं नवसाच्या देवट्याला. माझा एक नियम आहे, मध्ये जर कोणी दंगा केला एकच रपाटा चडीवली, दुसरा रपाटा लागत नाही. परवा नागपुरात परवाच्याच दिवशी रपाटा पडला, थंडीची वली आणि बोनस म्हणून पिवळी एका वेळेला.
त्यामुळे येणारा एक तास फक्त आनंदात, मस्त, अगदी जबरदस्त. फोनवरती कोणी बोलायचं नाही, विनाकारण कोणी उठायचं नाही. आलं लक्षात? दंगा कोणी करायचा नाही. माता भगिनी नो, इकडे लहान लेकर काय आहेत का? लहान लेकरू एखादं रडाय आहेत काय काय? हा, आता ते आहेत काय काय मांडीवर दिसतायत. आता ते रडायला लागलं, समजा चुकून लहान लेकरू रडायला लागलं, माझा वीस वर्षाचा अनुभव आहे, मी आता सुरू केलं कार्ट रडणार आहे शंभर टक्के, मला अनुभवच आहे तो. त्यामुळे एखाद्याचं लेकरू रडायला लागलं तर काय करायचं, शांतपणे त्याला उचलायचं, मधून असे रस्ता ठेवलेले, असं पाठीमागे जरा घेऊन जायचं. एवढं मोठं ग्राउंड आहे आमच्या आपण तयार केलेलं, जरा साधारण फिरायचं, शांतपणे आणून बसायचं बसायचं. आलं लक्षात? तिथंच त्याला चिमट काढत बसायचं नाही, असाच आहेस, तुला बघवतच नाही, बाच्याचा वळणाव गेलायस, हा उन्हाकारण त्याला तिथं मारत बसायचं नाही. आणि शेजारनी तिच्याकडे बघून हसायचं नाही, तुझं रडतंय माझं कुठं रडतंय, तुझं रडतंय माझं कुठं रडतंय, तुझं तर एवढं वांड आहे, अर्धी शाळा बाद केल्या त्यानं. तुझ्या कार्ट्यामुळे चार शिक्षकांना मुळव्या, दोघांना बीपी, एकाला साखर आणि एक दिवाळीपासून रजा टाकून गेले, अजून आलं नाही आमच्या संस्थेत. आलं लक्षात? त्यामुळं कुणी कुणाला म्हणजे हा हसायचं नाही, लागलंच रडायला तर उचला. आता इकडून जरा ऊन आलं, सहन करायचं ऊन थोडस, विनाकारण माझं सुरू आहे काय गे उन्हात का असं काही करायचं नाही. सकाळी उठून आलेला थोडासा आळस येणार, जांभळी द्यावीशी वाटते, मस्त द्यायची, हळूच द्यायची, वा माझ्या समोर करायचं. आलं लक्षात? व्याख्यान सुरू झालं, माझं लेकरू कुठं बसले ग, कार्ट दिसेनाच झाले ग, असंही काय करायचं नाही. येणारा अर्धा तास मस्त आनंदामध्ये खूप छान पद्धतीने आपला एक तास गेला पाहिजे. आलं लक्षात सगळ्यांच्या? चला. बहुजनांच्या अंधाऱ्या मृतप्राय जीवनात निर्भेड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारे, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीकारी प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनेते आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे, शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई, कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मौमेना होणे आम्ही विष्णुदास, मौमेना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळांचे माते हनुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगेबाबा, अहिल्याबाई होळकर, मल्हारराव होळकर आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या जमलेल्या सगळ्या मातानो, पितानो आणि माझ्या लेकरानो, आपल्या नजरेतून हे आजचं व्याख्यान आहे. येणारा एक तास हा व्याख्यानाचा, प्रबोधनाचा आहे. पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. महाराष्ट्राच्या नाही तर राष्ट्राच्या मातीमध्ये मी फिरत असतो. हे आजचं हे व्याख्यान नाही, आजचं हे प्रबोधन नाही, कारण शेकडो वर्षापासून या मातीमध्ये व्याख्यान होत आली. प्रबोधनांच्या माध्यमातून विचारवंतांचे विचार आमच्या कानावरती आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत गेला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत गेला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण बोटावर मोजणे इतपतच माणसं आज या मातीमध्ये जिवंत राहिली. आजही या मातीमध्ये चार वर्षाच्या लेकीवरती अत्याचार होतो. आज या मातीमध्ये सतरा अठरा वर्षाच्या लेकीचे तुकडे तुकडे केले जातात. आज हे सतरा अठरा वर्षाचं पोरगा हातामध्ये दारूचा ग्लास घेत, सिगारेट घेत आणि आपल्या हत्तीसारख्या वाघासारख्या बापाला कुत्र्यासारखं लाचार करत. का? कारण आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. गर्दी प्रचंड झाली, पण त्या गर्दीमध्ये माणूस की कुठे तर हरवत गेली. लेकराचा हात आम्ही धरतो, लेकराचा हात आम्ही धरतो, शाळेच्या चार भिंतीमध्ये आम्ही त्याला आणून सोडतो. सोडत असताना आम्ही त्यांच्या मनावरती बिंबवतो, तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वकील व्हायचंय, तुला अधिकारी व्हायचंय. पण आज या मातीमध्ये, आज या मातीमध्ये आपल्या काळजावरती मी पेरतो. लक्षात घ्या, या शाळेच्या चार भिंती आमच्या लेकराला फक्त डॉक्टर नाहीत घडवत, इंजिनियर नाहीत घडवत, वकील नाहीत घडवत, एखादा वैज्ञानिक किंवा अधिकारी नाहीत घडवत, तर या शाळेच्या चार भिंती आमच्या लेकराला सगळ्यात अगोदर एक चारित्र्यवान माणूस घडवतात. लक्षात घ्या, माणसाची निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमध्ये होते. अगदी आमच्या आप्पाने या संस्थेचा पाया घातला त्यावेळेलाच हा संकल्प होता की इथं माणूस घडला पाहिजे. आणि त्याच शिक्षण संस्थेमध्ये आज आमचे लेकरं शिकतायत, पण आज आमच्यातला माणूस कुठे तर हरवत चालला. कारण हे प्रबोधन नाही. प्रबोधनाच्या पुढचं एक पाऊल असतं मातानो, ज्याला परिवर्तन म्हणतात. तो परिवर्तन म्हणजे आजचा हा एक तास आहे. आणि माझ्या लेकरानं हे परिवर्तन जर जाणून घ्यायचं असेल तर लक्षात घ्या, कृतज्ञता काय असते याची जाणीव अगोदर तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं याला कृतज्ञता म्हणतात. ए ए ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्यावरती संस्कार केले, माझ्या पंखांना उडण्याचं सामर्थ्य आणि बळ दिलं, त्या मातीसाठी आणि त्या शिवधर्मासाठी मी काय केलं याला कृतज्ञता म्हणतात. या विचार मंचावरून या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आव जिजाऊचं, माझ्या अहिल्या आईचं, हे माझ्या तुकोबा रायांचं, गाडगे बाबांचं, किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवाने, क्रांतिकारकाने, समाज सुधारकाने हे तुमच्या आमच्यासाठी विचाराचा आणि रक्ताचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाचे नाव माझ्या मुखातून निघाली, आपल्या कानापर्यंत पोहोचली. जय जयकार झाला, पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही, काळजाच्या तळापासून झाला नाही. इथंच खऱ्या अर्थानं आम्हाला कृतज्ञता कळते आणि इथंच खऱ्या अर्थानं आमच्यामधला माणूस जागा होतो. मातानो, बंधूनो, भगिनीनो, ज्या ज्या वेळेला या महामानवांचे नाव आमच्या कानावरती येतील त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण हे या महामानवानी, या क्रांतिकारकांनी, या समाज सुधारकांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत, लक्षात घ्या. आज आमचं कुटुंब आनंदी आहे का? या महामानवांच्या मुळे. मग यांची नाव आमच्या कानावरती आल्यानंतर जय जयकार कसा झाला पाहिजे? अगदी बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. या भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, प्रत्येकाने दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कानात ताट ठेवायचा, चेहऱ्यावरती एक हा तेज असलं पाहिजे आणि जय जयकार असा झाला पाहिजे की हा सारा आमच्या या ऐ आमच्या या कॉलेजचा आसमंत आणि हे प्रांगण अगदी दुमदुमून गेलं पाहिजे. असा जय जयकार प्रत्येकानं करायचा. चला, पाठीचा कानात ताट ठेवायचा, खुर्चीमध्ये मस्त बसायचं, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या आहेत आणि चेहऱ्यावरती तेज आणि दोन्ही हात खांदे उंच करून गगन भरारी जय जयकार झाला पाहिजे. चला लवकर, इकडं पाठीमागं तुम्ही काय साखरपुड्याला आलाय काय का लग्नाच्या अक्षता टाकायच्या आहेत? मंडप आहे, देताय वाजवून एखाद्याच. चला सगळ्यांनी पाठीमागा. अजून काय काय लोकांना वाटतंय मी जय नाही म्हणले तर ह्याला कुठं काय कळतं. आईची शपथ घेऊन सांगतो ना, आज आप्पा माझ्या पाठीमागा आशीर्वाद द्यायला बसलेत. आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे. वाचा सिद्धीचा अर्थ असा आहे, आप माऊलीने, ज्ञानेश्वर माऊलीने तिसऱ्या अध्यायात सांगून ठेवलंय कर्मयोगात, ते तर तुम्ही जे करू म्हणाल ते आपसे सिद्धी होईल, वांछित ही पुरेल मान. वांछित म्हणजे आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे, जे आपण बोलतो शंभर टक्के होतं. आणि जर मी या वेळेला बाराच्या बहरला या प्रहारात जर एखाद्याला शाप दिला, शंभर टक्के माझा शाप लागतो, लागतो म्हणजे लागतो. आणि आजचा शाप तुमच्या आनंदी जीवनासाठी असा आहे, खांद्यापासून उंच गगन भरारी करत जो जय म्हणणार नाही.
उद्याचा दिवस ते काय बघत नाही. अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखायला लागल, पाऊन तासानं ते घामानं भिजल, एका तासात आमच्या आयुर्वेदिकचे डॉक्टर येऊन नाडी बघतील आणि म्हणतील ह्याचा काही उपयोग नाही, घरला घेऊन जावा. जिथं गणपती बसवते तिथं उद्या तुझा फोटो. उद्याचा दिवस बघायचा असेल ऐ मोदळ्यानो, नीट आनंदात जय म्हणायचं. चला आता घ्या खांद्याजवळ, आता आता बघ शंभर टक्के बाई घे ग, कुठनं आणलंय आपण उचलून, शाप लागायचा. चला लवकर, हा चला. आय खा, इथं हात इथनं वर जाणार आहे. हा कॅमेरा फिरवले लेकरा, कॅमेरा तिकडे कुठं माझ्या बघू दे जरा महाराष्ट्राला जय जयकार कसा होतोय, फिरव तिकडे जरा जोरात, आणि फोटो पण घे, व्यवस्थित फोटो घे. चल हा, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है, सब मंगल है, सब आनंद है. आता असाच अगदी आनंदामध्ये उड्या मारत आलेल्या माता भगिनीनो, रात्रीपासून जागलेला, सकाळी पहाटे उठून इथपर्यंत येईपर्यंत अर्धी झोप झाले न झाले, नवऱ्याला वरड, ह्याला वरड, लहान लेकराला ओरडा करत कसा तरी इथं आलेला आहात. त्यामुळे चेहरा आता बघा चेहरा कसा झाला, आनंदी आनंद झाला. एवढी वर्षे दीडशे टन फेरीन लावली थापलीचा काय उपयोग झाला का? आता एका मिनिटा बघा सौंदर्य कसं आलेलं आहे. असाच आनंद घेऊन घरी जायचा, टना टना उड्या मारत जायचा. सासू पुढे आली की सासू लावण्याचा चल बाजा ठावा आणि दे म्हणायचं जरा, असं एकदम आनंदात उड्या मारत जायचं. आलं का लक्षात? थांबा जरा, तुमच्याकडे येणार आहे, जरा थांबा. अगोदर तुमच्या आयांचं मिटवतो मग तुम्हाला बघतो. आलं का लक्षात? त्यामुळे एकदम आनंद. आणि सासू पुढे आली की नेहमी सारखं सासूकडे बघून नाक मुरडायचं नाही, हम्म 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 करायचं नाही. तुमची खोड मला माहिती आहे आयानो, घर अगदी आनंदी नसल्यामुळे लेकरांचे संस्कार व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे घरातला प्रत्येक व्यक्ती अगोदर आनंदी पाहिजे. त्यामुळे सासू पुढे आली की सासूकडे बघून नाक मोडायचं नाही, बोटे मोडायची नाही. आज जरा वेगळं करायचं, पर्स अशी जरा बाजूला घ्यायची, सासूकडे बघायचं नाच करायचा, आत्या माक करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा, म्हातारी दान करून खाली पडली पाहिजे. खाली पडली की तिला सोडायची नाही, लय वर्षानं सापडलेली आहे. लगेच म्हातारी जवळ बसायचं, दुसऱ्या गालाचा ट्रिपल मुक्का घ्यायचा, आत्या मांग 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 करायचा. म्हातारी गडागडा लोळली पाहिजे, तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे दोघं गेलता कुठं, आज ही आशिका करायला लागले, हिच्या अंगात काय आलंय. तर सासूला सांगायचं आम्ही गेलो होतो आमच्या कॉलेज शाळेमध्ये लेकराला बघायला, तिथं वसंत नावाचा माझा भाऊ आलेला, आनंद काय असतो सांगून गेला. आणि आजपासून या घरामध्ये आनंदच असेल, कोणी कोणावर भांडण करणार नाही, कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, प्रत्येकानं जगायचं कसा, तर चला जगूया आनंदानं जगायचं. अशा आनंदात तुम्ही घरी जायचं, कारण ज्या घरातली माता आनंदी असते ते घर अगदी आनंदी असतं. जे घर आनंदी असतं तिथली लेकरं घडतात म्हणजे घडतात, तिथला माणूस जागा होतो. लक्षात घ्या, तिथं माणूस तयार होतो. एवढी या आनंदाची प्रचिती आहे आणि म्हणून मी तुमच्या काळजावरती हा आनंद आणि बाप आणि आई पेरायला आलेलो आहे. आणि लक्षात घ्या, ऐ इथं बसलेल्या मी प्रत्येकाला सांगतोय, आज तर मला कुठलाही ताण नाही, तणाव नाही, कारण या डांगे कॉलेजच्या मातीमध्ये मी तयार झालो. इथूनच गगन भरारी घेतली. अखंड महाराष्ट्र नाही तर आता देशभर फिरत असतो. काही दिवसातच साता समुद्रा पलीकडे सुद्धा आपल्या व्याख्यानांची मांदियाळी सुरू होईल. पण मातानो ऐक लक्षात घ्या, वीस वीस हजार लेकरं आज मैदानामध्ये असतात. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही, एवढी पक्कड आपल्या व्याख्यानावरती आलेली आहे, शब्दांच्या वरती आलेले आहे. आम्हा घरदान शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. तुकोबारायांच्या विचारांच्या वरती चालत असताना लक्षात घ्या, एक आजकाल प्राणी सुद्धा माझ्या व्याख्यानाला येतात, आनंदाने बसतात, डोळ्यामध्ये अश्रू आणतात. एक एवढी पकड व्याख्यानावरती आहे. पण इयत्ता पहिली आणि लहान गटाची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, कीर्तनकार घरी बसवलं, प्रवचन पाडली, शिक्षकांच्या तोंडाला तर यांनी फेस आणलेला आहे. अशी ही कार्टी आहेत. परवा रत्नागिरीला मागच्या महिन्यात माझं व्याख्यान होतं, नुसताच असा आवरून खुर्चीमध्ये बसलेलो होतो. एक मॅडम पर्स लावून डुलत डुलत माझ्या जवळ आल्या. मला म्हणाल्या, सर तुम्ही आमच्यावरती अन्याय करताय. माते काय तुझ्यावरती अन्याय केला भगिने? तर मला माता म्हणते, सगळ्या अखंड कॉलेजला तुम्ही परवानगी दिली, पण आमच्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. माते कोणतं तुझं युनिट? तर म्हणते इयत्ता पहिली ते चौथीचं माझं युनिट आहे, मी त्याचे मुख्याध्यापक आहे. मी म्हणलं मुलांना घेऊन कुठं तर एक दिवस पिकनिकला जा, पण माझ्या कार्यक्रमाला तू काही येऊ नको. मॅडम म्हणली नाही नाही मी येणार, मी तुमच्या समोर मुलं बसवणार. म्हणलं अजिबात लेकरं माझ्या समोर बसवायचे नाहीत. मॅडम जरा हुशार होत्या, मला म्हणाल्या समोर नाही बसवत, मागं बसवली तर चालतील का? म्हणलं ठीक आहे पाठीमागं बसव, पण चांगली वीस फूट लांब बसवायची, दोन शिक्षक हातामध्ये काठी घेऊन बसवायचे, आणि मुलाने जर दंगा केला तर हातातला माईक ठेवणार, घरी निघून जाणार. मॅडम अगदी हरणासारख्या उड्या मारत गेल्या. मला वाटलं पाच पन्नास कार्टी घेऊन येतील, चांगली शंभर दीडशे वानर गँगच घेऊन आल्या. पोरांच्याकडे बघितलं, हातपाय लटलटायला लागले, पण मी ठरवलं आहा आपण पाठीमागं बघायचं नाही, काय धिंगाणा घालायचा कार्ट्यांना घालू दे. आणि मग आज युट्यूबला वसंत हंगारे नाव टाकाल, हजारो व्हिडिओ असे येतात. आणि मग बघायचं लेकरांच्या मध्ये खुर्ची घेऊन असा असतो, खुर्चीवरती खुर्चीवरती उभा असतो आणि लेकरांच्या छाताडावर तांडव करत आई आणि बाप हे राष्ट्र आणि माती त्यांच्या काळजामध्ये मी पेरत असतो. व्याख्यान रंगलेलं होतं, लाकडाची खुर्ची होती, खुर्चीवरती मी उभा होतो ऐ, आणि पाठीमागं बसलेलं लहान गटातलं एक कार्ट कधी रांगत रांगत येऊन माझ्या खुर्चीच्या खाली बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. व्याख्यान भर रंगात आलं आणि कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची.
पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर मी खुर्चीतनं उडी टाकले, कारण पाठीमाग दोन कॅमेरे सुरू होतं आणि रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं आता हा फाटलेला नकाशा घरा घरात पोहोचला, म्हणून हळूच भीत भीत माग हात लावला. सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं, मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं काय रे काय कुठं फाटल्या? तर मला म्हणतंय कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी थोबाड फोडीन. परवा तर अमरावतीला गेलो होतो मागच्या वर्षी, पालकांचा मेळावा होता, माता पालकांचा खास करून. ए हजारों माता आल्या होत्या. एक माता माझ्या समोर बसली होती, तिच्या मांडीवरती एक गोर गोमट कार्ट चार वर्षाचं बसलं होतं. माझ्याकडे बघायचं, हळूच गालात हसायचं आणि आपल्या आईला सांगायचं, मम्मी हे माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब सारखं दिसतंय म्हणल्यानंतर मला आनंद झाला. म्हणलं वा वा, एक हजार किलोमीटर सांगली पासून अमरावती या लेकराच्या मातेमध्ये आपण आलोय आणि या लेकराला आपल्यामध्ये बॉब्स दिसतो. याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरात आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतंय. वा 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 म्हणताय तर म्हणू दे, वा आनंद झाला. जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं आणि म्हणलं काय र वाघ्या, काय र वाघ्या म्हणायचा अवकाश. उठलं आणि खालनच मला म्हणतंय ये बॉब जरा इकडे ये, इकडे ये म्हणल्यानंतर त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. आईनं तोंड दाबून धरल्यानंतर माझा बांध तुटला. म्हणलं का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं तुझ्या घरात कोणीतर आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे. तर ती म्हणाली दादा गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. दीड लिटर पाणी पिलं, पुन्हा काय या कार्ट्याकडे मी बघितलं नाही. महाराष्ट्रभर मी फिरत असतो मातानो, आज आप्पांच्या आशीर्वादाने आज तुमच्या समोर उभा आहे उभा आहे तर वसंत हंकारे आला आणि फक्त आमच्या मधला ए मनोरंजन जाग करून गेला, असं होता कामा नये. या कोवळ्या कळ्यानं माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये लिहून ठेवतात. काय लिहून ठेवतात? या कोवळ्या कळ्यानं माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी. हे या राष्ट्रपुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं घेतलेला आहे? या कोवळ्या कळ्यानं माझी. कोणत्या कोवळ्या कळ्या? आज माझ्या समोर बसलेल्या आहेत त्या कोवळ्या कळ्या, या राष्ट्राच्या शाळेच्या चार भिंतीमध्ये शिकत असलेल्या या कोवळ्या कळ्या. मातानो, तुमच्या पोटी ज्या लेकरानं जन्म घेतलेला आहे घरामध्ये हे जे वाढत आहे ती कोवळी कळी, इथं आहे खऱ्या अर्थानं राष्ट्रपुरुष. पण आमचा हे आमचा अंदाज चुकला, आमची नजर चुकली आणि म्हणून आज तुमच्यामधला माणूस जागा करायला आलोय लेकरानो मी. हे इकडे बघ, वह खून कहो किस मतलब का, हे वह खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, वह खून कहो किस मतलब का जो आ सके देश के काम नहीं. ये बोले स्वतंत्रता के खातिर बलिदान तुम्हें करना होगा, तुम बहुत जी चुके हो जग में लेकिन आगे मरना होगा. नेताजी सुभाषचंद्र बोस. हे पोरानो, कारगिलचं युद्ध सुरू झालं माझ्या लेकरानो, कारगिलचं युद्ध सुरू झालं. कोण तुम्ही याची जाणीव करून देतोय बघ तुला एका मिनिटामध्ये. लेकरा, अंगावर वर्दी उगाच येत नसते. राष्ट्रप्रेम काय असतं तुला मी सांगतो बघ. एकोणीसशे नव्याण्णव ला कारगिल युद्ध सुरू झालं हे आणि सुट्टीला आलेला जवान युद्धभूमीकडे धावू लागला. एक जवान युद्धभूमीकडे धावत होता, त्याची आई त्याच्या समोर आली. बेटे, मुझे मालूम है तुम्हें तो जाना होगा, हे ए जंग छेड़ गई है, पाकिस्तान ने हमारे ऊपर हमला किया है, तुम्हें जाना होगा बेटे, तुम्हें जाना होगा, मुझे मालूम है, लेकिन बेटे जैसे ही जंग खत्म हो जाएगी तुम घर जरूर वापस आना बेटे, क्योंकि एक माँ तुम्हारा इंतजार कर रही है, घर में एक माँ तुम्हारा इंतजार कर रही है बेटे, जैसे ही जंग खत्म हो जाएगी तुम घर जरूर वापस आना. त्यावेळेला ते पोरग आईला सलाम करत, आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत आणि आपल्या आईच्या गालावरून हात फिरवत ते लेकरू म्हणतं, माँ जरूर घर वापस आऊंगा माँ, जैसे ही जंग खत्म हो जाएगी घर जरूर वापस आऊंगा, एक तो इस देश का तिरंगा लहरा कर आऊंगा या उसी तिरंगा में लपेट कर आऊंगा, लेकिन घर जरूर वापस आऊंगा माँ. कारगिल युद्धातला दुसरा बलिदान कॅप्टन विक्रम बत्रा. पोरा तुझ्या अंतरंगामध्ये ए पोरा, आणि म्हणून आज तुला जागा करायला आलोय बघ. वसंत हंकारे आला आणि फक्त ए वसंत हंकारे आला आणि फक्त आमचं मनोरंजन करून गेला, आम्हाला हसवून गेला, असं होता कामा नाही बघ. मनोरंजनाच्या पुढचं पाऊल असतं ज्याला परिवर्तन म्हणतात, तो बदल झाला पाहिजे. ए तू कोणाच्या पोटी जन्म घेतलास तुला सगळं काही सांगून जातो पोरा. आणि म्हणून सांगतोय बघ, आज एक काम करायचं, ए आज एक काम करायचं. आई आली असेल इथं तर आजच, नसेल तर घरी जाऊन. आणि मग इथं बसलेल्या सगळ्यांना मी सांगतोय, तुमचं वय कितीही वर्षाचं असू दे, तुम्ही सुद्धा करायचं आहे जे आपण कधीच केलं नाही. पोरानो, एक प्रश्न त्या आईला विचारायचा आहे, एक प्रश्न त्या माऊलीला विचारायचा आहे, जो प्रश्न आम्ही आमच्या माऊलीला कधीच विचारला नाही. इयत्ता पहिली पासून बारावी पर्यंत शिक्षण आम्ही घेतलं, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो. पोरानो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, ए आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला ए तो आई बाप मात्र कुठं तर वेदनेमध्ये सडू लागला. आणि म्हणून सांगतोय पोरा, पुस्तकाच्या पानावरती हा प्रश्न आम्हाला कधीच सापडला नाही. ए तो प्रश्न आज त्या माऊलीला विचारायचा. तुझं वय पन्नास वर्षाचा असू दे, सत्तर वर्षाची, पंच्याहत्तर वर्षाची घरी जर आई असेल तर त्या आईच्या नजरेमध्ये आज नजर घालायची पोरानं, आणि आईला पहिला प्रश्न विचारायचा. ए त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा आहे, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरा, आज पळत पळत जायचं त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, आई ज्या वेळेला तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील, हंबरडा फोडल बघ ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ ती माऊली. ए हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल ती माऊली. पोरानो, ए पोरानो, ए आज जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण तू लिहून घ्यायचं रे पोरा. आज सगळ्यात जगातलं मोठं शिक्षण तू लिहून घ्यायचं पोरा. हंबरडा फोडल ती माऊली, कारण नऊ महिने नऊ दिवस ती माऊली ज्या वेळेला आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते त्यावेळेला या विश्वातल्या कितीतरी ए त्यावेळेला या विश्वातल्या कितीतरी आईने आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. ए सगळ्यात ए सगळ्यात अगोदर ही आई आम्हाला कळाली का? या विश्वातल्या कितीतरी ए या विश्वातल्या कितीतरी आईने शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. एवढ्या अनंत यातना, एवढ्या मरण यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. ए पोरानो, ती आई तुम्हाला कळाली का? तो बाप तुम्हाला कळाला का? जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो. ए पोरा, ए नालायक, शांत बस रे हरामखोर. काना.